ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत. योग म्हटलं की अनेकांना वाटतं शक्ती मिळवणं किंवा मन शांत करणं किंवा कदाचित समाजसेवा.
हो, हे सामान्य उद्देश असतात बरेचदा.
बरोबर. पण श्रीमाताजींच्या विचारांच्या प्रकाशात या प्रेरणा खऱ्या अर्थाने पुरेशा आहेत का? म्हणजे योगाची जी खरी आंतरिक हाक आहे ती यापेक्षा वेगळी असू शकते का?
अगदी. हाच मुद्दा श्रीमाताजींच्या लिखाणात खूप महत्वाचा मानला गेलाय. त्या थेट विचारतात की योग हवा कशासाठी? सामर्थ्य, शांती, सेवा हे ठीक आहे, पण त्या म्हणतात की ही कारणं पुरेशी नाहीत. खरी कसोटी तेव्हा लागते जेव्हा स्वतःला विचारावं लागतं की हे सगळं मला ईश्वरासाठी हवं आहे का?
अच्छा, म्हणजे फोकस पूर्णपणे वेगळा आहे.
हो, ईश्वर हेच माझ्या अस्तित्वाचं एकमेव कारण, एकमेव ध्येय आहे का? हा प्रश्न महत्वाचा आहे.
हे तर म्हणजे प्रचलित कल्पनांपेक्षा खूपच वेगळं झालं, कारण आपण बरेचदा वैयक्तिक समाधान किंवा फार तर फार इतरांसाठी काहीतरी करण्यापुरताच विचार करतो.
बरोबर.
पण श्रीमाताजी म्हणतात की ईश्वराशिवाय जगणं अशक्य वाटायला हवं. इतकी तीव्र आंतरिक गरज झाली, हीच खरी हाक म्हणतात त्या.
अगदी. आणि याच तीव्र गरजेला, याच उत्कट तळमळीला त्या अभीप्सा म्हणतात. ईश्वरासाठीची अभीप्सा.
अभीप्सा.
हो, ही योगाच्या मार्गावरची पहिली आणि सगळ्यात महत्वाची पायरी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ही केवळ एक वरवरची इच्छा नाहीये.
अच्छा.
तर ती श्वासा इतकीच, म्हणजे अगदी जगण्यासाठी आवश्यक अशी गरज वाटली पाहिजे.
पण अशी अभीप्सा एकदा निर्माण झाली की मग झालं का काम?
ती सतत जागृत ठेवायला लागते. आणि इथेच पुढचा मुद्दा येतो.
तो कोणता?
एकाग्रता. अभीप्सेला खरा अर्थ देण्यासाठी, तिला दिशा देण्यासाठी एकाग्रता हवी.
एकाग्रता म्हणजे मेडिटेशन किंवा ध्यान म्हणतो तसं.
हो, पण कोणतीही सामान्य एकाग्रता नाही, तर थेट ईश्वरावर लक्ष केंद्रित करणं. आपलं सगळं काही, आपले विचार, भावना, आपल्या कृती हे सगळं फक्त आणि फक्त ईश्वरी संकल्पाला समर्पित करण्याच्या हेतूनं.
त्या हेतूनं एकाग्रता साधायची. बरं, मग ही एकाग्रता साधायची कुठे? म्हणजे शरीरात कुठे लक्ष केंद्रित करायचं याबद्दल काही मार्गदर्शन आहे का त्यांच्या विचारांनुसार?
आहे ना. त्यांनी हृदयावर लक्ष केंद्रित करण्याचं महत्त्व सांगितलं आहे.
हृदयावर.
हो, त्या म्हणतात, हृदयात खोलवर शिरा, म्हणजे असं समजा की आपली जाणीव, तिचे धागे बाहेरच्या जगात पसरलेले असतात ना, ते सगळे गोळा करून आत वळवायचे, आपल्या अंतरंगात, हृदयात खोलवर बुडी मारायची.
हो हो. अच्छा. पण इतरही केंद्र सांगितली जातात ना, जसं की काय म्हणतात त्याला भुवयांच्या मध्ये किंवा डोक्याच्या वरती, मग हृदयावरच एवढा जोर का?
उत्तम प्रश्न आहे. आणि श्रीमाताजी हे मान्य करतात की इतर केंद्रांवर एकाग्रता साधल्याने वेगळे अनुभव येतात, काही सिद्धी मिळतात कदाचित. पण त्यांचं म्हणणं असं आहे की जीवनात जे मूलभूत परिवर्तन घडवून आणायचं आहे, जी खरी उत्कटता आहे, साक्षात्काराची जी खरी शक्ती आहे, त्या सगळ्याचा मूळ स्रोत आपल्या हृदयात आहे, आपल्या खऱ्या अस्तित्वात. तिथे एक ज्योत आहे म्हणतात त्या.
हृदयातली ज्योत.
हो, म्हणून हृदयातील एकाग्रतेला ते सर्वाधिक महत्त्व देतात, कारण तिथेच खऱ्या अर्थानं समर्पण सुरू होतं.
म्हणजे थोडक्यात श्रीमाताजींच्या मते योगाचा खरा पाया हा काही शारीरिक कसरती किंवा मानसिक शांतीपुरता मर्यादित नाही.
नाही, अजिबात नाही.
तर तो ईश्वरासाठीच्या तीव्र अभीप्सेमध्ये आहे आणि ती टिकवून धरण्यासाठी जी हृदयकेंद्रित एकाग्रता लागते तिच्यात आहे. हाच गाभा आहे.
हाच खरा गाभा आहे. आणि याच विचारांवर आधारित श्रोत्यांसाठी एक विचार आहे. आपण सगळेच शांतता किंवा काहीतरी सामर्थ्य मिळवण्याची इच्छा धरतो कधी ना कधी.
हो, नक्कीच.
पण ही आपली सामान्य इच्छा आणि दुसरीकडे श्रीमाताजींनी वर्णन केलेली ती ईश्वराशिवाय जगणं शक्यच नाही अशी वाटणारी खोल, अत्यावश्यक तळमळ, या दोन भावनांमध्ये नेमका काय फरक आहे?
हा फरक कसा ओळखायचा?
हो, हा फरक आपल्या स्वतःच्या अनुभवात कसा जाणवतो किंवा कसा ओळखता येईल यावर प्रत्येकाने थोडं मनन करायला हरकत नाही.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.